Audio Jungle.
Maharashtra राज्यात नुकत्याच सुरू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची दिनांक 28 जून 2024 पासून अंमलबजावणी करण्यात आली असून सदर योजनेसाठी लागणारे दस्तऐवज गोळा करण्यासाठी महिलांची धावपळ सुरू झाली असून तहसीलदार कार्यालय सेतू सुविधा केंद्र येथे शेकडोच्या संख्येने लोकांची गर्दी दिसून येत असून शेतीचा हंगाम सुरू झाला असताना शेतकरी महिला व शेतमजूर हे आपल्या शेतीचे काम सोडून तहसील कार्यालयात येत असतात. त्यामुळेच गोरगरीब शेतकरी व शेतमजूर यांच्या मजुरीची तसेच शेतीच्या कामात खंड पडल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्याने प्रशासनाने याची दखल घेऊन तहसील सेतू सेवा केंद्र येथे अतिरिक्त टेबल लावून सदर योजनेला लागणारे दस्तऐवज नागरिकांना तात्काळ पुरवावेत, जेणेकरून कोणत्याही महिला भगिनी सदर योजनेचा लाभ घेण्यापासून वंचित राहू नये आणि सुरू झालेल्या योजना राबविण्यात यावी अशी विनंती तहसीलदार महोदय यांना केली असता तात्काळ तहसील सेतू सुविधा केंद्र कंत्राटदार यांना अतिरिक्त टेबल वाढविणे तसेच 2 हप्त्यांसाठी शनिवार व रविवार सुट्टीच्या दिवसांत सेवा देणे सुरू ठेवण्यात याव्यात अशा सूचना देण्यात आल्या आहेत. त्यानुसार उद्याला दिनांक 2 जुलै 2024 पासून सदर योजनेचे संबंधित दस्तऐवज देण्यासाठी अतिरिक्त टेबल पुरवून नागरिकांना सेवा देण्यात येतील असे आश्वासन तहसीलदार साहेब यांचेकडून नागरिकांना मिळाले.
महाराष्ट्र शासनाने आत्ताच 2 दिवसाआधी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये घोषणा केली की त्या ठिकाणी आपल्या महिलांना 1,500 रुपये एक अर्थसहाय्य मिळेल. या हिशोबाने ते योजना काढलेली आहे की बहीण लाडकी योजना. आणि त्या योजनेसाठी प्रत्येक महिलेला इन्कम काढण्याची खूप गरज आहे आणि उत्पन्न दाखला काढण्यासाठी या ठिकाणी चिमूर क्षेत्रातील बरेच गावगावचे लोक, महिला या ठिकाणी उपस्थित आहेत. शेकडोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित असून या ठिकाणी इन्कम काढण्यासाठी लोकांना त्रास होतो आहे. यासाठी तहसीलदार साहेबांनी तात्पुरत्या स्वरूपात या ठिकाणी याला 2 डेस्क एक्स्ट्रा लावून लोकांना ती सुविधा पुरवावी. कारण या ठिकाणी कास्तकारीचे दिवस आहेत आता शेतकऱ्यांचे आणि त्या शेतकरीच्या दिवसांमध्ये शेतकऱ्यांचा रोजगार व शेतीचा हंगाम असताना त्याचे नुकसान होऊ नये या पण गोष्टीचा विचार शासनाने व प्रशासनाने करावा. त्या अनुषंगाने या ठिकाणी नागरिकांना सेवा हे तातडीने पोचता व्हावी व पोहोचावी व त्या योजनेचा चांगल्या पद्धतीने सुरुवात व्हावी यासाठी बहीण लाडकी योजनेसाठी लागणारी कागदपत्र किंवा लागणारे दस्तावेज जे काही लागत आहेत ते पुरवण्यासाठी एक्स्ट्रामध्ये या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये 2 डेस्क पुरवावेत व लोकांना सुविधा द्यावी. अन्यथा या चिमूर क्षेत्रातील, चिमूर तालुक्यातील जनतेच्या माध्यमातून या योजनेचा बहिष्कार केला जाईल. करिता लोकांना सेवा देण्यासाठी लवकरात लवकर तहसीलदार महोदय यांनी या ठिकाणी 2 डेस्क एक्स्ट्रा लावून लोकांना सुविधा तातडीने पुरवाव्यात अशी मी तहसीलदार महोदय यांना विनंती करतो. धन्यवाद.